शंतनू बागवे यांच्याकडे जाऊया. शंतनूजी, मगाशी फडणीस सरांनी जो मुद्दा उपस्थित केलेला होता करांबाबतीतचा, तर करांमध्ये आपण जास्तीत जास्त सवलत मिळवण्याचा प्रयत्न करतो, त्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतो, मात्र जो भार पडतोय तो मध्यम वर्गावरच पडतोय असं सर्वसामान्य चित्र दिसतंय. 15 लाख कोटी मगाशी केळकर सरांनी उल्लेख केला. तर अशी जर परिस्थिती असेल तर नेमकं काय करणं अपेक्षित आहे सर्वसामान्य माणसासाठी? केंद्र सरकारनं काय अजून करायला हवं?
आता आपण कराचा भार पडतो जे म्हणतोय की जे आपण जे म्हणतोय की एक लोअर इन्कम ग्रुप आता 10 ते 15 लाखाच्या घरात आपण म्हणू शकतोय ज्या क्लासला. आता मुळात आपण हे बघितलं पाहिजे की दुसऱ्या बाजूला एक आपण म्हणतो की भारताकडे जो तरुण वर्ग आहे तो जगातला सर्वात जास्त आहे. म्हणजे आत्ता भारत हा त्याच्या एकदम गोल्डन फेजमध्ये आहे की ग्रोथसाठी एक एम्प्लॉयमेंट किंवा एक जी मॅनपॉवर पाहिजे एखाद्या देशाच्या प्रगतीसाठी, जी आता भारताकडे सर्वात जास्त आहे. जर का आपण युरोपियन कंट्रीज बघितल्या, अगदी US, China, Japan हे जरी देश बघितले तरी या देशांकडे असं आहे की जे काही नागरिक आहेत ते मोर ऑर लेस जास्त सिनियर सिटीजन्स आहेत, जे त्यांच्या ग्रोथसाठी एक हर्डल आहे. आता भारताकडे सिन्स तरुण वर्ग खूप जास्त प्रमाणात आत्ता आहे, तर आत्ता सरकारने जर एक 10 ते 15 लाखापर्यंत करात सवलत दिली आणि दुसऱ्या बाजूला जर का एम्प्लॉयमेंट क्रिएशनकडे फोकस केला तर अर्थातच जो अधिकाधिक तरुण वर्ग ज्यांना जास्तीत जास्त नोकऱ्या मिळतील आणि जो तरुण वर्ग 10 ते 15 लाखा म्हणजे कर सवलतीची जी लिमिट आहे तिथपर्यंत ज्यांच्या सॅलरीज आहेत त्या लोकांचं अर्थातच एक डायरेक्ट टॅक्स सरकारला मिळणार नाही, पण असं होईल की ते जे कन्झम्पशन करतायत, जे मोबाईल घेतील, काही टेक्नॉलॉजीमध्ये इन्व्हेस्ट करतील, त्याच्यामुळे अप्रत्यक्ष कर GSTचं कलेक्शन सरकारचं वाढणारच आहे. आणि जो अजून तरुण वर्ग ॲक्च्युअलमध्ये या इकोसिस्टीममध्ये आलाय आणि ज्यांच्या सॅलरीज 15 लाखापेक्षा जास्त आहेत तिकडून प्रत्यक्ष कर डायरेक्ट आयकर पण सरकारला मिळणार आहे. सो ॲक्च्युअलमध्ये जर का सरकारने जॉब क्रिएशनवरती फोकस केला आत्ता तर ती विन विन सिच्युएशन सगळ्यांसाठी असणार आहे की इन्फ्रास्ट्रक्चर पण मिळतंय सरकारला, प्रत्यक्ष कर पण मिळतोय, अप्रत्यक्ष कराचं कलेक्शन पण वाढतंय आणि ओव्हरऑलच इकॉनॉमिक डेव्हलपमेंटसाठी जे पोषक वातावरण लागणार आहे ते सहज सरकार करू शकतं जर का सरकारने फक्त घोषणा नाही केल्या आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन पण इफेक्टिव्हली केलं तर हे सहज शक्य आहे.